मिरज तालुक्यातील आरग येथील आरग ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष झाल्याने गटारी तुंबून दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावर आल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याकडे लक्ष न दिल्यास आंदोलन करण्याचा इशारा ऑल इंडिया धनगर समाज मिरज तालुका उपाध्यक्ष दीपक कोरबू यांनी दिला. ग्रामपंचायतवर सध्या प्रशासक कारभार सुरू आहे, त्यामुळे गावातील अनेक समस्या नागरिकांना त्रासदायक होत आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये अनेक समस्या उद्भवल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गटारी तुंबून दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावर आलं आहे, त्यामुळे डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती वाढल्याने मलेरिया डेंग्यूच्या रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. कोरोनाच्या धास्तीने अनेकांनी या आजारावर उपचार घेण्याऐवजी घरीच राहणे सोयीचे ठरले आहे. प्रत्येक प्रभागातील गटारी व इतर सुविधासाठी ग्रामपंचायत प्रशासनाने लक्ष देण्याची व घंटागाडी सुरू करण्याची यावेळी मागणी करण्यात आली.
कोरबो आरग गावातला एक सजग नागरिक या नात्यानं हे माझं कर्तव्य होतं की सध्या गावात इलेक्शनचं जोरात वातावरण चालू आहे. त्या दृष्टीने सगळ्यांकडून मोर्चेबांधणीसुद्धा चालू आहे. पण गावातल्या ज्या प्राथमिक समस्या आहेत, ज्या की स्वच्छता, पाणी या स्वच्छ या सुविधांकडे मात्र खूप ज दुर्लक्ष होताना दिसतंय. आता आपण बघितलं तर आपली ग्राम ग्रामपंचायत ही महाराष्ट्रातली दोन नंबरची सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. पण ग्रामपंचायतीच्या मागं ज्या ठिकाणी जानेवारी महिन्यात आपली यात्रा भरते त्या ठिकाणी जर बघितलं तर खूप मोठं कचऱ्याचे ढिगे साठलेले दिसतात. त्या ठिकाणी डास तसेच इतर लोकांच्या आरोग्याचा सुद्धा प्रश्न खूप मोठा व उद्भवलेला आहे. आणि त्या दृष्टीने ग्रामपंचायतीला वारंवार सांगूनसुद्धा त्यावर कोणतीही उपाययोजना होत नाही. तरी कृपया लोकांच्या आरोग्याशी जो काही खेळ चाललेला आहे तो लवकरात लवकर थांबवून गटारी, गावातले रस्ते, पिण्याचे पाणी यावर उपाययोजना व्हावी, हीच एक नम्र विनंती सर्व राजकीय पुढाऱ्यांना. धन्यवाद.
Suraj Mhetre, M S N Marathi, Arag.